बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
PTM अ संघाचा बालगोपाल तालीम मंडळावर 5-0 गोलनी दणदणीत विजय. KSA साखळी फुटबॉल स्पर्धेत उत्तरेश्वर प्रासादिक वाघाची तालीम संघानं 1-0 गोलनी प्रॅक्टिस फुटबॉल क्लबवर मात केली, तर PTM अ संघानं बालगोपाल तालीम मंडळावर 5-0 गोलनी एकतर्फी विजय मिळवला. छत्रपती शाहू फुटबॉल स्टेडियमच्या हिरवळीवर KSA साखळी फुटबॉल सामने सुरू आहेत. आज सायंकाळच्या सत्रात PTM अ विरुद्ध बालगोपाळ तालीम मंडळ यांच्यात सामना खेळला गेला. पूर्वार्धापासूनच PTM संघाने आक्रमक खेळ केला. सामन्याच्या 34व्या मिनिटाला प्रथमेश हेरेकरनं पहिला गोल करून संघाला 1-0 आघाडी मिळवून दिली. पूर्वार्धात बालगोपालला PTMची बरोबरी साधता आली नाही. मध्यंतरापर्यंत हा सामना 1-0 असा राहिला. उत्तरार्धात बालगोपाळकडून गोलची परतफेड होईल असं वाटत होतं, परंतु PTMच्या खेळाडूंच्या आक्रमकतेपुढे बालगोपाळ संघाचा निभाव लागू शकला नाही. सामन्याच्या 43व्या मिनिटाला ओंकार मोरेन दुसरा गोल केला. त्यापाठोपाठ ऋषिकेश मेथे पाटील यांना सामन्याच्या 44व्या मिनिटाला तिसरा गोल करून संघाला 3-0 अशी भक्कम आघाडी मिळवून दिली. PTMच्या खेळाडूंनी खोलवर चढाया सुरूच ठेवल्या. 56व्या मिनिटाला अनशीद अलीन चौथा गोल केला, तर 65व्या मिनिटाला ऋषिकेश मेथे पाटील यांना वैयक्तिक दुसरा आणि संघासाठी पाचवा गोल नोंदवला. बालगोपालच्या मोहम्मद फराज, सागर पवार, ऋतुराज पाटील, एल टिमॉन यांनी गोलसाठी केलेले शर्तीचे प्रयत्न वाया गेले. बालगोपाल तालीम मंडळाला संपूर्ण वेळेत PTMच्या या गोलची बरोबरी साधता आली नसल्यानं PTM संघानं हा सामना 5-0 गोलनी एकतर्फी जिंकला. दुपारच्या सत्रात खेळल्या गेलेल्या सामन्यात उत्तरेश्वर प्रासादिक वाघाची तालीम संघाने 1-0 गोलनी प्रॅक्टिस क्लबवर विजय मिळवला. उत्तरेश्वरच्या नयन सूर्यवंशी यानं 30व्या मिनिटाला गोल नोंदवला. या सामन्यात उत्तरेश्वरच्या शुभम जाधव यांनी अखिलाडू वृत्ती, तर प्रॅक्टिसचे संघ व्यवस्थापक विकी जाधव यांनी पंचांशी असभ्य वर्तन केल्यामुळे मुख्य पंच सुजित जाधव यांनी या दोघांना रेड कार्ड दाखवलं. उद्या PTM ब विरुद्ध BGM sports यांच्यातील सामना 1:30 वाजता, तर दिलबार तालीम मंडळ अ विरुद्ध संयुक्त जुना बुधवार पेठ यांच्यातील सामना दुपारी 4 वाजता खेळला जाणार आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.